आपण सध्या जुन्नर तालुक्यामध्ये फार मोठा गदारोळ चाललेला दिसून येतो. बरोबर आहे, शेतकरी आता जागे झालेले आहेत. ज्यावेळेस शेतकऱ्यांना विचारता न विचारता जर निर्णय होत असेल तर शेतकरी एकत्र येतील आणि उठाव करतील आणि त्या संदर्भात मोठा आंदोलन करून आवाज उठवतील. म्हणे 13 एकर जमीन शिल्लक असताना 10 एकर जमिनीला 28 कोटी 44 हजार रुपये देऊन सदर व्यवहार झालेला आहे. हा व्यवहार होत असताना या बाजार समिती सभापती संचालक मंडळाने कोणत्याही शेतकऱ्यांना न विचारता हा व्यवहार केलेला आहे. यापूर्वी एखादा जर म्हणजे मोठा व्यवहार जर करायचा असेल तर स्थानिक शेतकऱ्यांना आणि स्थानिक सभासदांना विचारून असे व्यवहार करण्याची रीत असते, परंतु यांनी तशी पद्धत न अवलंबता हा परस्पर यांनी व्यवहार केलेला आहे. जर संचालक मंडळाला कोणते अधिकार असावेत, कोणत्या म्हणजे समजा त्यांना बाजार समितीत कर्मचारी नेमणूक करायची किंवा बाजार समितीच्या थोडं म्हणजे जे छोटे असतील ते त्यांनी मांडायचे असतील, परंतु हा इतका मोठा म्हणजे लोकांनी त्याला विरोध करतील असा प्रश्न यांनी न विचारता, शेतकऱ्यांना न विचारता यांनी हा 28 कोटीचा व्यवहार केल्यामुळं शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली. म्हणून आता शेतकरी आक्रोश करतात. 21 तारखेला असा भव्य मोठे आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाशेजारी होणार आहे. या आंदोलनात तालुक्यातील सर्व शेतकरी उपस्थित राहणार आहे आणि या आंदोलनामध्ये सर्व शेतकरी या जमिनीचे खरेदी खत रद्द होण्याची मागणी करणार आहे आणि वेळप्रसंगी हायकोर्टात याचिकासुद्धा दाखल करणार आहेत असंही समजते. म्हणून आम्ही त्यांना विचारू इच्छितो की आपण ज्यावेळेस सर्वसाधारण सभा झाली त्या सभेमध्ये तुम्ही विषय काय घेतला नाही? त्या आपल्याला जर जमिनी घ्यायच्या तर त्यावेळेस तो विषय घ्यायला पाहिजे होता, तो न घेता त्यांनी परस्पर हा निर्णय घेऊन यांनी 28 कोटीचा व्यवहार केला. बरं ठीक आहे, तुम्ही 28 कोटीचा व्यवहार केला, तुम्हाला अशी काय गरज होती? तुमच्या पुणा नाशिक हायवेला 13 एकर जमीन शिल्लक होती, शिल्लक असताना तुम्ही 28 कोटीची खरेदी करण्याचा घाट का? काही काळंबोरं आम्हाला यामध्ये दिसून येते. आम्ही म्हणजे आता 13 एकर आहे, 13 एकरमध्ये तुम्ही डेव्हलप करायला पाहिजे होती, ती न करता तुम्ही त्या जमिनीचा व्यवहार केला, हे कोणालाही मान्य नाही. यावर विरोध करणार आणि करणार म्हणजे करणार. धन्यवाद.